श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोधकथा. दोन दगडांची गोष्ट. कथा. डोंगरातून लांब आणि खडतर प्रवास करून नदी तराईला पोहोचली. त्याच्या दोन्ही बाजूंना गोल अंडाकृती आणि निश्चित आकार नसलेल्या असंख्य दगडांचे ढीग होते. या दोन दगडांमधील ओळख वाढू लागली. दोघेही एकमेकांच्या भावना बोलू लागले आणि ऐकू लागले. यातील एक दगड अतिशय गोलाकार, गुळगुळीत आणि अतिशय आकर्षक होता, तर दुसरा दगड कोणताही निश्चित आकार नसलेला खडबडीत आणि अनाकर्षक होता. एके दिवशी त्या आकारहीन आणि खडबडीत दगडाने त्या गुळगुळीत दगडाला विचारले, आम्ही दोघेही खूप दूरच्या उंच डोंगरावरून वाहत आलो आहोत, मग तू इतका गोलगुबगुबीत, गुळगुळीत आणि आकर्षक का आहेस, पण मी नाही? हे ऐकून तो गुळगुळीत दगड म्हणाला, तुला माहीत आहे, सुरुवातीला मी सुद्धा तुझ्यासारखाच होतो, पण त्यानंतर अनेक वर्ष मी सतत वाहत घासत तरंगत राहिलो आणि सतत तुटून जीर्ण होत गेला. किती वादळे मला माहीत नाहीत मी सामना केला आहे, किती वेळा मी नदीत अडकलो आहे, जोरदार आघातांनी मला खडकावर फेकले आहे आणि कधी कधी त्यांनी त्यांच्या तीक्ष्ण वारांनी माझे शरीर कापले आहे. होय, मग कुठेतरी मला हे रूप सापडले आहे. तुम्हाला माहिती आहे की माझ्याकडे नेहमीच या संकटातून सुटण्याचा आणि आरामात बाजूला राहण्याचा पर्याय होता, पण असे जगणे म्हणजे अजिबात जीवन आहे का? माझ्या दृष्टीने हे मृत्यूपेक्षा वाईट आहे. तुझ्या रूपानेही निराश होऊ नकोस. तुला अजून संघर्ष करायचा आहे आणि झगडत राहायचा आहे. मग एक दिवस तू माझ्यापेक्षा सुंदर, गुबगुबीत, गुळगुळीत आणि आकर्षक होशील. ते स्वीकारू नका त्या रूपाला जे तुमच्या अनुरूप ना हो. काल जसा मी होतो तसाच तू आज आहेस, उद्या तू तसाच असशील जसा मी आज आहे, किंवा कदाचित त्याहूनही श्रेष्ठ चांगला असशील. गुळगुळीत चिकन्या दगडाने म्हणत बोलणं पूर्ण केले. बोध. मित्रांनो, संघर्षात इतकी ताकद असते की ती माणसाचे आयुष्य बदलून टाकते. आज तुम्ही कितीही कठीण वातावरणात असला तरी संघर्ष करणे थांबवू नका. तुमचे प्रयत्न थांबवू नका. अनेक वेळा तुम्हाला असे वाटेल की तुमच्या प्रयत्नांचे काही परिणाम होत नाहीत, पण तरीही प्रयत्न करणे सोडू नका आणि जेव्हा तुम्ही हे कराल तेव्हा जगात अशी कोणतीही शक्ती नाही जी तुम्हाला यशस्वी होण्यापासून रोखू शकेल. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.